नेवासा तालुक्यातील भालगाव शिवारात गोदावरीच्या तीरी असलेल्या गुप्ताई माता मंदिरामध्ये त्रिदिनात्मक धार्मिक सोहळ्याची सांगता देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी श्री प्रकाश नंदगिरीजी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली. जन्मोजन्मीची पुण्याई व भगवंताच्या आशीर्वादामुळे साधूंची संगत जीवनात मिळते, म्हणून जीवनात साधूंचे प्रेम मिळवण्याचा प्रयत्न करा, असे आवाहन स्वामी प्रकाशनंदजी गिरीजी महाराज यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी झालेल्या सांगता प्रसंगी बोलताना स्वामी प्रकाशनंद गिरीजी महाराज म्हणाले की गुप्ताई माता भक्तांच्या जीवनात अनुभूती देणारी देवता असून गोदावरी नदीच्या तीरावर असलेले हे देवस्थान जागृत आहे. नदी नदी हे देवीचेच स्वरूप असून या तीर्थाच्या जवळ गुप्ताई माता क्षेत्र प्रवरा व गोदावरी नदीच्या बेटावर बसले असल्याचे सांगत त्यांनी गुप्ताई माता देवस्थानचा महिमा बोलताना विशद केला. झालेल्या त्रिदिनात्मक सोहळ्याच्या सांगता प्रसंगी सोहळा कमिटीच्या वतीने स्वामी प्रकाशनंद गिरीजी महाराज यांच्यासह उपस्थित संत मंडळींचे संतपूजन करण्यात आले. सोहळ्यात योगदान देणाऱ्यांचा सन्मानही यावेळी करण्यात आला. यावेळी अगस्ती देवस्थानचे श्री मच्छिंद्र बाबा पठाडे, योगी कालीनाथ महाराज, गायनाचार्य ज्ञानेश्वर माऊली शिंदे, युवा कीर्तनकार गायनाचार्य हबप लक्ष्मण महाराज नांगरे, विजय महाराज पवार, व्यासपीठ चालक गणेश महाराज तनपुरे, पंढरीनाथ महाराज सोनवणे, गणेश महाराज गायकवाड, रामनाथ महाराज शेळके, उद्योजक संतसेवक बाळासाहेब शिंदे, ससे पाटील, देवगड सेवेकरी काशीनाथ महाराज जाधव, शुभम महाराज बनकर, शंकर महाराज तनपुरे, स्वामींचे चालक रामजी राशीनकर, गुप्ताई माता देवस्थान सोहळा कमिटीचे सदस्य, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, भक्तमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.